हे आहे इंदोरचं छप्पन street Food Hub. या फूडमध्ये आम्ही गेलो पाहायला.
हो, तुम्ही आला नाही का गाडीकडे?
अ, खूप गर्दी आणि छप्पन प्रकारचे दुकानं त्या ठिकाणी, छप्पन प्रकारचे खाद्यपदार्थ आणि खूप छान, अ, खूप गर्दी, खूप लोक तिथे त्या मार्केटमध्ये अ,
हॅलो, किती वेळ लागेल तुम्हाला? या ना, लोक वाट पाहतात जासाठी तिकडे. अरे बाबा, आम्ही गाडीमध्ये बसलो आम्ही.
रंगारंगाचे पदार्थ खायला येतात.
अरे त्या ते सांगितलं की ते गोवर्धनची पोरगी, तिला फोन करा ना, तेच ना आली लवकर.
आता आमच्याकडे अ, दहा रुपयाचे चार ते पाच गुपचूप मिळतात, पाणीपुरी.
ते मग हो, इकडे बाया स्वयंपाक करण्यासाठी लोक हे भुकेतून हे झाले आहेत.
आणि तिथे आम्ही गेलो खायला तर पन्नास रुपयाचे सात गुपचूप पाणीपुरी होते. बघा किती महागडं आहे. हां, छप्पन, एकदम छप्पन इंची आहे. छप्पन पाणी, छप्पन ह hub food hub, street food hub. पण एकंदरीत खूप
हो, ती माल माल पूजा लोकांचा तो मार्केट आहे तो.
महागडं आमच्या दृष्टीने आमच्या दृष्टीने ते खूप महागडं आणि आम्हाला न परवडणारच वाटलं.
माल पूजा लोकांचा तो मार्केट आहे तो.
पण लोकांची खूप गर्दी आणि खूप भारी भीड असते बघा त्या छप्पन स्ट्रीटमध्ये, स्ट्रीट फूड हबमध्ये. चला, काय का असे ना, फेमस दुकानदारी आहे छप्पन street hub फू food hub
छप्पन फूड बाजार आहे, छप्पन फूड बाजार. इथे छप्पन प्रकारचे दुकान आहेत.
food hub ते पाहायला मिळालं. कारण या निमित्ताने आम्ही फिरायला आलोत आणि या निमित्ताने आम्हाला हे पाहायला मिळालं.
वेगवेगळ्या रंगाचे खाद्यपदार्थ इथे मिळतात.
तसं कधी पाहायला मिळालं नसतंच. काही का असे ना, थोडा वेळ गेला पण छान झालं.
इंदोर इंदोरमध्ये हे ठिकाण आहे. या ठिकाणी खूप वेगवेगळ्या प्रकारचे अन्न पदार्थ आपल्याला खायला मिळतात. बघा किती गर्दी. रोज रोज इथे अशा प्रकारची खूप खूप गर्दी असते रोजच. ये देखो हॉर्स कितना अच्छा है, घोड़ा. वाव, सुंदर, खूप मस्त. हा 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 हा, क्या बात है. वाव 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 वाव.
लो जब तक ये खाओ अंडे का लड्डू भी खाते। मेरे दरिया के बाल
दिख रहा है.